अमूल्य वेळ मिळालेला आहे हे असे आजचे आपले प्रमुख वक्ते आदरणीय अतुल चव्हाण साहेब मुख्य अभियंता पुणे तसेच सावता गुरुकुलचे मुख्याध्यापक चव्हाण सर शांतिनिकेतन शाळेचे मुख्याध्यापक वज्ञ पवार सर आपले सर आणि शांतिनिकेतनचा संपूर्ण स्टाफ सर्व विद्यार्थी मित्र आणि पालकांनो आज आपण सगळेच भाग्यवान आहात की आपल्याला आज साहेबांनी आजचा दिवस खास करून आपल्या सगळ्यांच्यासाठी राखून ठेवलेला आहे कारण त्यांना एक दिवस आपल्या इकडे येण्यासाठी मिळतो आणि त्या दिवशी अनेक कामं करायची असतात पण त्यांनी आम्हाला आठ दहा दिवसापूर्वी सांगितलं की आपल्या समोरचं सगळ्यात महत्वाचं आणि मोठं काम असेल तर आपल्या भागातील ह्या विद्यार्थ्यांना घडवणे आज हा जो कार्यक्रम आयोजित केला शांतीप्रिष् म्हणजे शांतिनिकेतन स्कूल ना त्याबद्दल आयोजक सनोरराव चव्हाण यांचा विश्वास आभार मानतो मी सुद्धा एका खेड्यातून म्हणजे आदर्श गाव किंगाव मधूनच शिकून पुढे गेलेलो जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो आणि ग्रामीण भागातून शिकत असताना कोणत्या अडचणी येतात त्या अडचणींवर कशी मात करायची आणि ते करत असताना आपण आपला जो ध्येय आपलं लक्ष आहे ते गाठण्यासाठी कसे कष्ट करायचे याबाबत आणि पुढं काय संधी तुमच्यासमोर आहे यासाठी या एक संवाद साधण्यासाठी मी आप, आज आपल्यासमोर उभा आहे मित्रांनो सर्वप्रथम मी आपण असेल एवढे मार्च मिळालेले मॅनेजमेंट क्षेत्रामध्ये मुलांना ते मार्गदर्शन करता आलं तर करा अशी माझी विनंती आहे कारण आता कालनुसारती गरजेचे आहे अगदी बरोबर गुड ग्रेट म्हणजे खूप चांगले आहे जागरूक आहात तुम्ही आणि हॉटेल मॅनेजमेंट आणि केटरिंग टेक्नॉलॉजी याचं सेपरेट कॉलेज आहे पुण्याला गव्हर्नमेंटचे शासनाचे आणि तिथं इकडे समोर Редактор субтитров А.Семкин Корректор А.Егорова त्यानंतर आम्ही काय लक्षात बाकी

मी आज शांती प्रदेशालच्या माध्यमातून मुंबई तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सरकार आणि या मुलांना त्यानंतर पूर्ण भविष्यात काय काय संधी आहेत उपलब्ध शिक्षणाच्या यासाठी आणि व्यवसाय मार्गासाठी अशा याच्यासाठी हा आज एक कार्यक्रम आयोजित केला आहे एक तीनशे ते चारशे मुलांनी आणि त्यांचे पालक म्हणजे एक लोकांनी आज याचा व्याख्यानाचा लाभ घेतला कसं असतं की एखादा युवक या ग्रामीण भागातून शिकून उभं गेला तर त्यांनी मागं वळून बघितलं पाहिजे आणि आपल्या नंतरच्या पिढीला मार्गदर्शन केलं पाहिजे त्या त्याच उद्देशानं शांतीप्रेशा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आज मी या सगळ्या मुलांना मार्गदर्शन केलं पुढं काय काय संधी उपलब्ध आहे आपल्या आधीमुडीच्या कोणत्या गोष्टी आहेत त्या कशा वाढवायच्या आणि त्यातून माध्यमातून व्यवसाय आपला कसा कसात होऊ शकतो यासाठीचं सविस्तर मार्गदर्शन केलं तालुक्यातले मुलं यांना मार्गदर्शन अभावी त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा नाही नाहीत ज्ञानाच्या कक्षा त्यांच्या रुंदावत नाहीत आणि त्यामुळं मग त्यांना असलेल्या संधीसुद्धा त्यांना कळत नाही आणि त्याची प्रगती खुंटते ते होऊ नये आणि यांची निकोप वाढ व्हावी यासाठीचा आजचा हा कार्यक्रम होता यानंतरही अशाच पद्धतीनं आम्ही कार्यक्रम आयोजित करण्याचं नियोजन केलेलं आहे व्यतिरिक्त आपण शेतकऱ्यांनासुद्धा नवीन युवक शेतकऱ्यांना जे चे, शेती करू इच्छितात त्यांसाठीचं सा मार्गदर्शन चांगल्या चांगल्या व्याख्यात्यांचं ते ठेवायचा विचार आहे म्हणजे त्या सेक्टरमध्ये सुद्धा आपण प्रगती केली पाहिजे आपल्या तालुक्यानं यासाठीचा आमचा प्रयत्न राहील त्या व्यतिरिक्त युवकांना जे शिकून पुढं गेले आहेत त्यांना नोकरीच्या कुठं संधी आहेत तर ते शहरात असलेल्या वेगळ्या कंपन्या त्या आणि या तिथं ज्या उद्योजकांनी उभे केल्या त्या उद्योजकांना घेऊन त्यांचं मार्गदर्शन आणि या मुलांनी पुढं काय केलं पाहिजे उद्योग व्यवसाय किंवा नोकरी यासाठी ज्या कोणत्या संधी उपलब्ध आहे आणि त्या यांच्यासाठी उपलब्ध होऊन देण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो तर तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी काय गरजेचं आहे तर एखाद्या कुटुंबातील एक व्यक्ती नोकरी लागलं आणि त्याने ते कुटुंब पुढं येऊन जाणं त्यासाठीचा जा हा प्रयत्न आहे याची सुरुवात आपण केलेली आहे आणि पुढं आपण कंटिन्यू सतत असे कार्यक्रम आयोजित करून एक तालुक्यातल्या मुलांना युवकांना शिक्षणाची चांगली आणि व्यवसायाची चांगली संधी उपलब्ध होईल तसेच शेती शेतीची चांगली संधी उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न सर शहरी भागामध्ये मोठे मोठे कार्यक्रम होतात ते कंपन्याला इन्व्हाइट करतात कंपन्याला बोलवतात त्याच्यानंतर ते फॉर्म भरून घेतात असं कंपन्याला बोलून काही तुम्ही रोजगार मार्गदर्शन करणार माझ्याबरोबर जे युवक इंजिनिअरिंगला होते किंवा नंतर माझ्या नोकरीच्या माध्यमातून त्यांच्या ओंती झाल्या असे पुण्यात खूप मोठे बिल्डर्स आहेत इंडस्ट्रीजचे लोक आहेत संभाजनगरला वाळूजमध्ये पण तसे खूप लोक आहेत या सगळ्यांची पण अशी इच्छा आहे की इथं यावं आणि या मुलांना मार्गदर्शन करावं आणि त्यांच्याकडून फॉर्म भरून घेऊन ते कोणत्या क्षेत्रात काम करू शकतात त्या क्षेत्रात संधी उपलब्ध करून द्यावी तर हा प्रयत्न आपण निश्चितच करणार आहे लवकरच करतो आपण तो पण तो त्यांना नोकरीच्या संधी ज्या उपलब्ध आहेत त्या ते त्यांना ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सर जिल्हा परिषदच्या शाळेचा दुर्दशाचा मुद्दा पण आता आयरनिवर आला आहे आणि आपल्या किनगावची शाळा तुम्ही आत्या धुने केली आहे असं भाषणात सांगितलं तर त्याबद्दल काय सांगेल कसं आहे की आपण ज्या शाळेतून शिकून पुढं गेलो ज्या समाजातून शिकून पुढं गेलो ते तर मागा बघितलं पाहिजे तर मी ते माझं कर्तव्य पायाचं पालन करत आहे मी ज्या शाळेत म्हणजे किनगावच्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो ते शाळा मी अत्याधुनिक केली आता तिथल्या अंगणवाडीतून आम्ही डिजिटल करत आहोत नवीन माझ्या सौभाग्यतीच ज्या संद्रिवेशाच्या अध्यक्ष जे आहेत त्यांनी महिला पालकांना सहभागी असताना दोन अंगणवाडीच्या खोल्या मंजूर केल्या होत्या त्या आम्ही अतिशय चांगल्या सुरेख बांधलेल्या आहेत लवकरच त्याचं लोकार्पण आम्ही करतोय की डिजिटल करणार आहोत डिजिटल जर क्लासरूम केले तर तिथं मुलांचं ग्रासपिंग म्हणजे मुलांचं शिक्षण आत्मसात करण्याची जी क्षमता आहे ती सगळ्यात जास्त असते तर त्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत जिल्हा परिषदच्या शाळा सुद्धा सगळ्या अशा केल्या पाहिजे तिथं काही मर्यादा तसंच त्या जरी असल्या तरी हळूहळू आपण ते वाढवणार आहोत आणि सगळ्या शाळा ह्या डिजिटल होतील जिल्हा सुद्धा यासाठी प्रयत्न करणार आहोत आपण आपली शाळा शाळासुद्धा पूर्ण डिजिटल केलेली आहे तिथं मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण देतो तसंच आपण सुद्धा करणार आहोत निमित्ताने पालक आणि विद्यार्थ्यांना काय आव्हान करणार पालकांना आणि पालकांनाच विशेषतः एक आव्हान मी असं करेल की मुलांच्या आवडीचं क्षेत्र ओळखा आणि त्या क्षेत्रात मुलांना पारंगत होऊ द्या त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात त्यांना काम करायला दिलं तर ते अतिशय चांगलं काम करू शकतं असं माझा अनुभव आहे आणि मुलांनीसुद्धा त्यांना जी क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रात त्यांनी जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे त्या क्षेत्रात त्यांनी त्यांचं जीव ओतला पाहिजे आणि कष्ट घेतले पाहिजे आपल्या आवडीच्या क्षेत्रात आपल्याला जर काम करायला मिळालं तर माणसाला खूप आनंद मिळतो आणि समाधान मिळतं आत्मिक त्याचप्रमाणे आपण त्यात जास्तीत जास्त, जास्त समाधाना देऊ शकतो त्यामुळं याच पद्धतीनं लोकांनी मुलांनी हे करावं आणि मुलांनी सगळ्यात महत्त्वाचा मंत्र लक्षात ठेवा की जेवढं वाचतील ते जेवढं अभ्यास करतील तेवढंच पुढं वाचाल तर वाचाल जे म्हण आहे तसं आणि सतत जीवनात सुधारणा करणं आवश्यक असतं त्यामुळे अभ्यासा कधीच बंद करायचं नाही सतत अभ्यास करत जायचं yo